सभापती महोदय, विशेष जनसुरक्षा विधेयक आपल्या या विधान परिषदच्या सभागृहामध्ये या ठिकाणी आज मांडला आहे आणि त्याच्यावरची चर्चा सुरू झालेली आहे. या ठिकाणी या विधेयकाचा जे टायटल आहे ते कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या आणि तत्सम संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांचा प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी अशा पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. हे बिल पहिले आलं होतं विधानसभेमध्ये, नंतर मग दोन्ही सभागृहाच्या सदस्यांची जॉईंट सिलेक्ट कमिटी झाली आणि त्या जॉईंट सिलेक्शन कमिटीमध्ये सिलेक्ट कमिटीमध्ये ज्या ज्या सदस्यांना वाटलं की याच्यामध्ये जे जे काही ऑब्जेक्शनेबल मजकूर आहे, कंटेंट आहे, तसे त्यांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन्स रायटिंगमध्ये सुद्धा दिले आणि त्या ठिकाणी चर्चासुद्धा केली. या ठिकाणी हे जे बिल आहे, योगेश कदम साहेबांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आणि सातत्याने या देशातल्या आणि आपल्या राज्यातल्या नक्षली ज्या काही मुवमेंट्स आहे त्याच्याबद्दल त्यांनी त्याचा उल्लेख केला आणि या सगळ्या नक्षल मुवमेंट्स, अर्बन नक्षल मुवमेंट्स त्याचा नायनाट करण्यासाठी आपण हे विधेयक आणलंय अशा पद्धतीचं स्पष्टीकरण या ठिकाणी योगेश कदम साहेबांनी दिलं. मग जर खरंच आपल्याला आपल्या राज्यातला समजा नक्षलिझम पूर्ण संपवायचा आहे तर मग या बिलाच्या टायटलवर आपल्याला तशा पद्धतीचा उल्लेख करता आला असता. जनसुरक्षा विधेयक बिल असं न बोलता नक्षल विरोधी किंवा त्या ठिकाणी दहशतवाद विरोधी कारवाई करणाऱ्यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्याकरता आपल्याला तसं विधेयक म्हणता आलं असतं, पण आपण ते म्हटलं नाही. या जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये बावनकुळे साहेब अध्यक्ष होते, तेव्हा जितेंद्र आव्हाड आपले विधानसभेचे सदस्य यांनी तो उल्लेख केला की अर्बन नक्षलिझम हा शब्द तुम्ही काढून टाकण्यात यावा. तेव्हा बावनकुळे साहेबांनी त्यांना असं सांगितलं की अर्बन नक्षलिझम हा शब्द या विधेयकामध्ये आहेच नाही. ते त्या बिलाचं स्पष्टीकरण देताना विधानसभेमध्ये मांडताना बोलण्याच्या ओघामध्ये बोलण्यात आलं. अशा पद्धतीचं स्पष्टीकरण जॉईंट सिलेक्ट कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी त्या ठिकाणी दिलं. म्हणजे त्यांचा जॉईंट सिलेक्शन कमिटीमध्ये बावनकुळे साहेबांचं म्हणणं आहे की अर्बन नक्षलिझम हा शब्दच नाही आणि आपण या ठिकाणी या बिलावर स्पष्टीकरण देताना, आपण भाषण देताना आपण सांगितलं वारंवार की या राज्यातला नक्षलिझम आपल्याला संपुष्टात आणायचा आहे. दुसरा माझा प्रश्न असा आहे की या राज्यातला जर नक्षलवाद आपल्याला संपुष्टात आणायचा आहे आणि एकीकडे तीन महिन्यापूर्वी आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी टीव्हीवर त्या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्रातला नक्षलवाद बहात्तर टक्के हमने खतम कर दिया, हे अमित शहा साहेबांचं व्हिडिओ सुद्धा आहे, बरोबर आहे? मी ते मी संपला नाही म्हटलं ना, बहात्तर टक्के संपलेला आहे, म्हणजे अजून जे काही वीस तीस टक्के बाकी आहे. मग मला हे म्हणायचं आहे की बहात्तर टक्के जर नक्षलवाद संपला आहे तर मग ते कुठल्या कायद्याने आपण संपवला? याचा अर्थ देशामध्ये जे वेगवेगळे कायदे अस्तित्वात आहे त्याच्यामध्ये ही प्रोव्हिजन आहे की या देशामध्ये जे कोणी दहशत कारवाया करतील, जे कोणी नक्षलिझम पसरवतील किंवा तशा पद्धतीचे कृत्य करतील त्यांना आळा घालण्यासाठी आपल्या देशाच्या कायद्यामध्ये तशा पद्धतीची तरतूद आहे, हे स्पष्ट आहे. आता प्रवीण दरेकर साहेबांनी सुंदर भाषण दिलं, त्यांनी तर ते ठीक आहे, जे आम्ही विरोधक असल्यामुळे त्यांनी आमच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं समाचार घेण्याचा प्रयत्न केला, पण एक गोष्ट त्यांनी सांगितलं की या राज्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या अनेक घटना घडल्या आणि त्यांनी एक घटनेचा उल्लेख केला की अजितदादा पवार यांच्या गाडीखाली एक मनुष्य आला होता, त्या घटनेचा सुद्धा संदर्भ त्यांनी दिला. मग आपल्याला नेमकं हेच करायचं आहे का की या राज्यातले शेतकरी, या राज्यातले कामगार, या राज्यातले महिला, या राज्यातले पुरुष असे कोणीही सरकारच्या कुठल्याही धोरणाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी त्यांना जर ते मान्य नसेल धोरण आणि म्हणून आंदोलनाच्या स्वरूपामध्ये समजा त्या मंत्र्यांची अडवणूक करत असेल तर त्यांना त्या ठिकाणी त्यांची अडवणूक करण्यासाठी, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण हे विधेयक आणलंय का, अशा पद्धतीचा वास येणं अत्यंत साहजिक आहे. आणि म्हणून तुम्ही पहा ना, इंडियन पिनल कोड हे ब्रिटिशांच्या काळामध्ये अठराशे साठ मध्ये झालं होतं. सातत्याने जोपर्यंत भारतीय न्याय संहिता आत्ता आत्ता या तीन चार वर्षापूर्वी त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन्स केले, जे जुने काही कायदे होते ज्याची आज गरज नव्हती म्हणून आपण ते बदलवलेले आहे. आणि बाकीचे बहुतांशी ब्याऐंशी टक्के इंडियन पिनल कोड मधल्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत, जे कलम होते ते तसेच्या तसे भारतीय न्याय व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी टाकलेले आहे. आपण आपण तुम्ही इंडियन एव्हिडन्स ऍक्ट घ्या, एकोणीस किती अठराशे बहात्तरचा, तुम्ही क्रिमिनल प्रोसिजर कोड घ्या, तो सुद्धा घ्या तुम्ही. या सर्व कायद्यामध्ये आपल्या देशाच्या घटनेच्या माध्यमातून ज्या तरतुदी करण्यात आलेल्या आहे त्याच्यामध्ये या सर्व प्रकारच्या घटनांचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. मग वेगळं आपण याच्यामध्ये काय करणार आहे? आता वेगळं काय करणार आहे मी तुम्हाला सांगतो. इथे अनिल परब साहेबांनी सांगितलं की आपल्या देशामध्ये युएपीएचा कायदा आहे, आपल्या देशामध्ये त्या ठिकाणी पहिले मिसा होता, टाडा होता, कालांतराने त्या कायद्याचा गैरवापर झाला असेल, जनसामान्यांमध्ये भावना निर्माण झाली आणि म्हणून ते कायदे रद्द केले. परंतु त्या ठिकाणी युएपीए असेल किंवा आपला मकोका होता, पोटा पोटा पण होता, तोही रद्द केला. आपल्याकडे आजही युएपीए आणि मकोका आजही अस्तित्वामध्ये आहे. आता आपल्या आपण जे सांगताय की जे अनलॉफुल असेंब्ली करतील किंवा देश विघातक कारवाई करतील अशा लोकांना, अशा संघटनांवर आळा घालण्यासाठी आपण हे विधेयक मंजूर करतो आहे, तर याची मग त्या ठिकाणी व्याप्ती आहे ती व्याप्ती वेगळी असली पाहिजे. जे अनिल परब साहेबांनी सांगितलं की युएपीए मध्ये जे नाही आहे, जे कलम नाही आहे किंवा जे तरतुदी नाही ते तुम्ही याच्यात टाकलंय का, तर त्याचं उत्तर नाही आहे. कारण जर आपण या एम एस पी एस कायद्याचा जर आपण पर्पज लक्षात घेतला तर तो पर्पज आणि मकोकाचा पर्पज याच्यामध्ये फारसा फरक आहे असं मला वाटत नाही, या ठिकाणी स्पष्ट आहे. दुसरं म्हणजे याचं जे डेझिग्नेशन आहे ते सुद्धा त्या ठिकाणी आपण ॲडवायझरी बोर्डच्या माध्यमातून त्याला डेझिग्नेट केलेलं आहे की या कमिटीच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेनं त्या ठिकाणी अशा पद्धतीचे कृत्य केलं तर त्यांच्यावर आळा घालण्याचा निर्णय किंवा त्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार त्या ॲडवायझरी बोर्डला आहे. मकोकामध्ये दुर्दैवाने अशा पद्धतीचं फॉर्मल डेझिग्नेशन नाही, कारण गृह खात्याचं जे काही आपलं मॅन्युअल आहे त्या मॅन्युअलच्या माध्यमातून त्या ठिकाणी तशा पद्धतीचे I P सीचे कलम लावून आपण एखाद्या गुंडावर किंवा तशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीजवर आपण त्या ठिकाणी कारवाई करतो.
मग या ठिकाणी ऑफेन्सेस कोणते कोणते आहेत, तर ऑफेन्सेसमध्ये सुद्धा आपण त्या संघटनेची मेंबरशिप आहे, त्याची फंडिंग रेज करणारे असेल ते आहे, त्याला सपोर्ट करणारे लोक आहेत आणि त्याच्यामध्ये मकोकामध्ये ब्रॉड क्रिमिनल ऍक्ट जो आहे की साधारणतः जितक्या काही आपल्या लॉ अँड ऑर्डरला धोका करणाऱ्या किंवा सर्वसामान्य जनतेला धोका निर्माण करणाऱ्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज होतील त्याचं त्या ठिकाणी कव्हरेज त्या मकोकामध्ये दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जी पेनॉल्टी दिलेली आहे, जी पनिशमेंट दिलेली आहे, मग ती पनिशमेंट आपल्या या जनसुरक्षा विधेयकामध्ये दोन ते सात वर्ष आहे आणि फाईन सुद्धा जो आपण लावलेला आहे तो दोन ते सात लाखापर्यंत फाईन आपण दिलेला आहे, अशा दोन ते पाच लाखापर्यंत फाईन लावलेला आहे. परंतु मकोका नावाचा कायदा इतका स्ट्रॉंग आहे की एखाद्याने तशा पद्धतीची अनलॉफुल ऍक्टिव्हिटी केली किंवा क्रिमिनल त्यांनी कोणता ऑफेन्स केला तर डेथ पेनॉल्टी पर्यंत सुद्धा त्या मकोकाच्या कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे. अशा पद्धतीचा मकोका कायदा आजही अत्यंत स्ट्रॉंग पद्धतीचा कायदा आहे. आपण जेव्हा एखाद्याला अरेस्ट करतो त्याला घटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिट पिटिशनच्या माध्यमातून किंवा डिस्ट्रिक्ट कोर्ट किंवा सेशन कोर्टामध्ये सुद्धा आपण त्याला बेल घेण्याची आपल्या कायद्यामध्ये प्रावधान आहे. ही बेल घेत असताना याच्यामध्ये जे आपण त्या ठिकाणी आपल्या जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून जो कायदा आणू पाहताय त्याच्यामध्ये आपण तो कॉग्निझेबल ऑफेन्स दिलेला आहे, कॉग्निझेबल नॉन बेलेबल ऑफेन्स दिलेला आहे. जर ख-, आणि याच्यामध्ये आपल्या मकोकामध्ये आपण त्याला स्पेशल अरेस्ट करण्याच्या स्पेशल प्रोव्हिजन्स दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की एकीकडे मकोका अस्तित्वात आहे, दुसरीकडे युएपी अस्तित्वात आहे. त्याच्यामुळे या कायद्याचं असं विशेष काही द-, जे आपण दहशतवाद किंवा नक्षलवाद संपवण्याचा आपण या ठिकाणी त्याच्या माध्यमातून हा कायदा आणण्याचं काम आपण जे करतोय किंवा स्पष्टीकरण देतोय ते पटण्यासारखं नाहीये. या ठिकाणी या ठिकाणी आपल्या याच्यामध्ये प्रॉपर्टीची सीजरच्या संदर्भामध्ये सुद्धा कायदा केलेला आहे की अशा पद्धतीच्या ऍक्टिव्हिटी करणाऱ्या लोकांच्या प्रॉपर्टी सुद्धा सीज करता येईल. मी तुम्हाला अर्थसंकल्प अधिवेशन आता तीन महिन्या पहिले झालं, या अर्थसंकल्प अधिवेशनाच्या दरम्यान मार्च महिन्यामध्ये नागपूरमध्ये दंगल सदृश घटना घडली. त्या ठिकाणी दोन धर्माच्या लोकांच्या आपसामध्ये दंगल काही प्रमाणामध्ये झाली. या दंगलीवर कारवाई करताना जो आरोपी होता त्या आरोपीचं घर तोडण्यात आलं, बुलडोज करण्यात आलं. मग मला हे जर म्हणायचं आहे की तुम्ही जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून एखादा अशा पद्धतीची ऍक्टिव्हिटी करणाऱ्या व्यक्तीचा त्या ठिकाणी प्रॉपर्टी सीज करण्याचे अधिकार घेत आहे, तर मग हे जर अधिकार पहिले कुठल्याही कायद्यामध्ये नव्हते तर मग नागपूरमध्ये दंगल झाली, तो जो काही आरोपी होता त्याचं घर बुलडोज केलं, मग ते कोणत्या कायद्याच्या माध्यमातून आपण केलं? याचा अर्थ अशा सर्व प्रकारचे गुन्हे आपल्या देशामध्ये जे होत असतात त्याच्यावर त्या ठिकाणी त्याला नियंत्रित करण्यासाठी, पनिश करण्यासाठी आपल्या देशामध्ये असणारे कायदे हे अत्यंत सक्षम आहे आणि त्याच्या माध्यमातून आजपर्यंत देशामध्ये अशा ज्या पद्धतीच्या घटना झाल्या त्याच्यावर आळा घालण्याचा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून मग नेमकं आपल्याला करायचं काय? कट्टरपंथी डाव्या सरणी आपण म्हणतो या ठिकाणी, डाव्या सरणीचं असेल किंवा उजव्या सरणी असेल, खरं म्हणजे article fourteen, article nineteen, article twenty one हे जे इन्स्टिन इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा हा खरा म्हणजे गाभा आहे, जे पूर्ण कॉन्स्टिट्यूशन जे काही असेल आपलं, जसं प्रिएम्बलच्या माध्यमातून या देशाच्या घटनेच्या माध्यमातून या देशामध्ये कशा पद्धतीचं राज्य प्रस्थापित केलं पाहिजे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी देतात, तसंच त्या संपूर्ण घटनेमध्ये सर्वात महत्त्वाचे जर कलम कुठले असेल तर ते article fourteen, article nineteen, article twenty one. मग याच्यामध्ये right to live, right to त्या ठिकाणी राईट टू have property आणि जी स्वतःला माझ्या धर्माचं, जातीचं, पंथाचं, बोली भाषेचा हा जो अधिकार मला घटनेच्या माध्यमातून मिळाला आहे त्या घटनेला आळा या विधेयकाच्या माध्यमातून होणार नाही का, ही जनसामान्य लोकांमध्ये त्या ठिकाणी चर्चा आहे. मला सांगा, मी तर आता पहिल्या टर्मचा आमदार आहे, मला साडेचार वर्ष झाले, परंतु जितके बिलं या साडेचार वर्षाच्या कारकिर्दीत या ठिकाणी आले अशी कोणतीही दीर्घकाळ चर्चा, महिनोंची चर्चा एकही विधेयकार झाली नाही. इकडून या ठिकाणून बोलल्या जाते की काँग्रेस नरेटिव्ह पसरवते. जर नरेटिव्ह पसरवण्याची इतकी ताकद जर आमची असती तर आम्ही निवडणूक हारलो नसतो. नरेटिव्ह आम्ही पसरवलो नाही. या राज्यातल्या बारा हजार पेक्षा अधिक संघटनांनी या सुरक्षा बिलावर आपलं ऑब्जेक्शन त्या ठिकाणी दिलेलं आहे. खरं म्हणजे जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे त्या ठिकाणी केवळ आपण विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य आणि याच लोकांना आपण त्या ठिकाणी त्यांचे आक्षेप नोंदवण्यासाठी बोलवलं होतं, परंतु ज्या बारा हजार संघटनांनी या विधेयकावर आक्षेप नोंदवलेले आहे त्यांची तुम्ही पब्लिक हिअरिंग का घेतली नाही? बारा हजार सजेशन आणि ऑब्जेक्शन जरी असेल तरी त्याच्यामध्ये बहुतांश संघटनांचे आणि व्यक्तींचे त्या ठिकाणी ऑब्जेक्शन्स मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आमची ही विनंती होती की जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये जसं आमदारांचं म्हणणं आपण ऐकून घेतलं, त्यांचे ऑब्जेक्शनवर आपण त्या ठिकाणी सुधारणा करण्याचा प्रयत्न केला असेल किंवा नसेल केला, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये ज्या विधेयकाच्या संदर्भामध्ये लोकांच्या मनामध्ये किंतु परंतु आहे, तर या संदर्भामध्ये आपण पब्लिक हिअरिंग घ्यायला पाहिजे होती, अशी आमची या ठिकाणी म्हणणं आहे. आणि म्हणून या बिलाचा या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी विरोध करतो. याच्यामध्ये हे पुन्हा एकदा माझी विनंती राहील सरकारला की पुन्हा एकदा आपण जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे हे बिल पाठवून पुन्हा एकदा याची पब्लिक हिअरिंग घ्यावी आणि जर सर्वसामान्य मनातला जर लोकांच्या मनातला जर संभ्रम दूर झाला तर निश्चितपणानं, परंतु त्या ठिकाणी डावा विचारसरणी हा सुद्धा शब्द त्या ठिकाणी गहाळ करून आपण केवळ नक्षलवाद आणि दहशतवाद या शब्दाचं टायटलच्या स्वर साथ सोबत या ठिकाणी नव्यानं पुन्हा हे विधेयक आणावं अशी मी या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.